जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण इंस्टाग्रामवर जे ट्रेंडिंगला सॉन्ग चाललेले आहे, म्हणजे जे ऐकायला भारी वाटते, पण मित्रांनो त्याचा काही अर्थ आपल्याला कळत नाही. तर ऐकायला भारी आहे, पण त्यावर आपण आज फुल स्क्रीनमध्ये रील्स तयार केलेली आहेत. मित्रांनो, रील्स एकदम जबरदस्त झालेली आहे, व्हायरल व्हायची जास्त शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पण आपण नक्की बघा. आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले ते मटेरियल मी तुम्हाला फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपण डिस्क्रिप्शनमधून सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणताही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोर्टली अनसेक्युअर्ड पोर्टली इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनल तुम्ही फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आतापर्यंत लाईक केले नसेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ प्रिय हवा असेल आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामला सर्व व्हिडिओ मी अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रयोग करूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
ನೀ ಹಾಕತಿ ಬಗಲಿಗೆ ಬ್ಯಾಗ, ಎಷ್ಟರ ಮುರಿತಿ ಮೂಗ, ಸಾಲ್ಯಾಗ ಮಾಡ್ತಿ ಸೋಗ, ಹುಡುಗಿ ಹುಡುಗರು ಹೊಡಿತಾರ ಕೂಗ. ಇನ್ನು ಮ್ಯಾಟ್ರಿಕ್ ಮುಗುದಿಲ್ಲ ಹುಡುಗಿ, ನಿನಗ ಲೆಟರ್ ಯಾರು ಹೋಗದಿಲ್ಲ, ನಿನ್ನ ಕರೆ ಐತಿ ಫುಲ್.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बीटमार्क पोर्ट लिंक आणि सेक्युअर्ड पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल. तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे ते पाहायला मिळून जाईल इंटरफेस. त्यानंतर इथे स्टार्टला जे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ते ओपन करायचे. तर ओपन केल्यानंतर यामध्ये मी तुम्हाला काही इथे रश्मिकाचे काही फोटो दिलेले आहेत, ते मित्रांनो ते आपल्याला ते ॲड करून घ्यायचे आहे. तर फोटोवर आपल्याला क्लिक करायचे आहे, वरती प्लसवर ॲड करायचे आहे. प्लसवर ॲड केल्यानंतर आपल्याला वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करून घ्यायचे अशा प्रकारे. त्यानंतर या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत बॅक यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, दुसऱ्या फोटोवर क्लिक करायचे, वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो शेवटपर्यंत आपल्याला सर्व फोटो ॲड करत जायचे. पण मित्रांनो ते तुम्हाला डबल बीट मार्क पाहायला मिळत आहे, इथपर्यंत यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. इथे मित्रांनो आपल्याला कोणताही एक फोटो इथे घेऊन घ्यायचा. बघा हा फोटो घेऊन प्लसवर क्लिक करून इथे फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि या बीटमार्कपर्यंत वाढून घ्यायचे आहे. परत मित्रांनो परत डबल या बीटमार्कपर्यंत यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि दुसरा एक परत एक फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो आपण हा एक फोटो इथे प्लसवर क्लिक करून इथे ॲड करायचा आहे आणि फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं आहे आणि डबल या बीटमार्कपर्यंत वाढून घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारे हे दोन फोटो ॲड करायचे आणि बाकीचे जे सर्व फोटो आहे सिंगल फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे शेवटपर्यंत. मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर स्टार्टला यायचे. स्टार्टला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुम्हाला मी अशा प्रकारे एक पेज दिलेली ते इथे घेऊन घ्यायचे. त्यानंतर मोर ट्रान्सफर क्लिक करून खालच्या साईडला आपल्या व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे इथे ॲड केल्यानंतर पुन्हा शेवटी यायचे, थोडी बॅग घ्यायचे, ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोन शेप घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे चौकोनी शेप घ्यायचा आहे. वरती 3 डॉट क्लिक करून आपल्या स्टेज टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. इथे बॉर्डर शॅडो क्लिक करायचे आहे, स्ट्रोक आणि क्लिक करायचं आहे. कलर इथे व्हाईट घ्यायचं आहे आणि याची जी लेंथ आहे ती मित्रांनो 8पर्यंत वाढून घ्यायची आहे. थोडे बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करून कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओचे शेवटी यायचे, थोडे बॅक घ्यायचे, या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. अशा प्रकारे लावल्यानंतर परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुम्ही तुमच्या चॅनलचा जो लोगो तयार केला असेल तो लोगो इथे पहिले ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही लोगोसुद्धा ॲड करू शकता किंवा स्वतःचं नावसुद्धा ॲड करू शकता. स्वतःचे नाव ॲड करण्यासाठी टिक्सवर जायचे, टिक्सवर जाऊन ते आपलं स्वतःचं नाव टाईप करून ते ॲड करायचे. तर बघा हा जो लोगो मी ते घेतलेला आहे, हा लोगो मी या ठिकाणी अशा प्रकारे ते लावून घेतलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे बघा आपण सर्व फोटो इथे ॲड केलेले आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी आपल्याला ते बॅग यायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर लिंक पाहा, त्यावर क्लिक करून ते इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे 6 फोटोला तुम्हाला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर शेवटच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला पहिला कॉपी करायचा आहे, त्यासाठी पहिला फोटोवर क्लिक करायचं आहे शेवटच्या फोटोवर, त्यानंतर इफेक्टवर क्लिक करायचे आहे, 3 डॉटवर क्लिक कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि बॅग घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो बिटमाप म्हणून जायचे आहे, आपण जी बॉर्डर इथे ॲड केलेली आहे ते बॉर्डरवर आपल्याला क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर ते बॅग यायचे आहे. परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आणि पहिला फोटोचा इफेक्ट आपला कॉपी करायचा आहे. त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅग घेऊन जायचे. परत मित्रांनो बिटमाप मध्ये जायचे आणि जो पहिला तुम्हाला लहान साईजचा फोटो पाहायला मिळतो त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो याच्यासमोरचे 2 फोटो सोडायचे आणि हा मोठा साईजचा फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक पेस्ट इफेक्ट क्लिक करायचा आहे. परत मित्रांनो मोठा साईजचा फोटो पाहायला मिळेल त्यावर क्लिक करून हा इफेक्ट याला पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो या डबल बीट हे जे 2 फोटो पाहायला मिळत आहे याच्यासमोर तुम्हाला हा एक मोठा फोटो पाहायला मिळत आहे 7.12 या सेकंदापर्यंत, तिथपर्यंत येऊन जायचं आहे आणि या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे ह्या आपल्याला 4 फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथून समोर आपल्याला कोणताच इफेक्ट पेस्ट करायचा नाही. त्यानंतर बॅग यायचे, सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 2 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. बघा 2 नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी ते कॉपी केलेला आहे. ते कॉपी केल्यानंतर इथे बॅग यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि हे जे 2 फोटो सोडलेले आहेत त्यावर क्लिक करायचं. म्हणजे पहिला फोटो दुसऱ्या फोटोवर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. त्याच्यासमोरच्या फोटोसुद्धा आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला डबल बीट मार्क पाहायला मिळून जाईल. तर या डबल बीट मार्कपर्यंत हा इफेक्ट ज्या ज्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला नाही त्या त्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅग घ्यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि 3 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. त्यासाठी 3 नंबरच्या फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट क्लिक कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ती बॅग घेऊन जायचे. परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर डबल बिटमार्कच्या समोर यायचे आहे. डबल बिटमार्कच्या समोर आल्यानंतर आपण 2 फोटो ॲड केलेले आहे तर वरच्या फोटोवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट क्लिक पेस्ट इफेक्ट click करायचं आहे. त्यानंतर बॅग यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 4 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. बघा 4 नंबरचा हा जो फोटो आहे यावर क्लिक करायचा आहे. सॉरी मित्रांनो, हां, हे 4 नंबरचा फोटो यावर क्लिक करून हा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक यायचे. परत मित्रांनो आपल्याला बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर समोर यायचे डबल बिटमार्कपर्यंत आणि त्याच्या खालचा जो फोटो पाहत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्याला पेस्ट केल्यानंतर इथे बॅक यायचे. परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 5 नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. 5 नंबरच्या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून कॉपी पेस्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक यायचे. परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि डबल बिटमार्कच्या समोर यायचे आहे. डबल बिटमार्कच्या समोरचे तुम्हाला हे जे लहान साईजचे सर्व फोटो पाहायला मिळत आहे त्याला हा इफेक्ट ते पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा, पहिला फोटो क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. तर इथून समोर शेवटपर्यंत जे फोटो पाहायला मिळत आहे त्या सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. आपला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर सर्व जे व्हिडिओ आहेत आपलं पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणता टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर फर्स्ट टाईम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.